म्हणजे काय?
उखाणा घ्यायला सुरुवात करते गणपतीला स्मरून. आता माझ्या नवीन परिवाराची ओळख देते मी करून. उमराच्या झाडाखाली दत्ताची सावली, माझ्या आहोंना जन्म देणारी माझी दुसरी माऊली. माझ्या वडिलांची कमी कधी जाणू देत नाहीत. अख्ख्या पंचक्रोशीत माझ्या सासऱ्याने एवढा मान कोणालाच नाही. सर्व काही करण्याची आहे मला मुभा, सून नसून मुलगीच आहे आमची, सांगणारे आमच्या आजी आणि आजोबा. माहेरचं आयुष्य करते आता गोड आठवणींमध्ये जमा. मला सर्व गोष्टीत समजून घेणारे आमच्या आत्या आणि मामा. खूप सुंदर आहेत माझे दीर आणि काका काकू. आपण सर्वजण आनंदाने सुखाने राहू. आयुष्याच्या या प्रवासात सर्व नंदांनी दिलाय मला मैत्रीचा हात. धन्यवाद त्यांना, त्यांनी दोघींनी आम्हाला दिली आहे खूप साथ. लक्ष्मीच्या पावलांनी उमटतील माझ्या पावलांचे ठसे. आता मी माझी ओळख करून देते, मी सौतनया हेमंत हरपळे असे.
चांदीच्या ताटात फणसाचे गरे, शार्दूलराव आहेत बरे, वागतील तेव्हा खरे.
ठाण्याहून आलो एक खास इन्स्टा नोटिफिकेशन. आला मेसेज हाय, तेव्हाच सुरू झालं सेलिब्रेशन. चॅट्स, रील्स, कॉल्स करता करता मनाशी धरला खास उद्देश, म्हणूनच नवऱ्याचं नाव घेते प्रेमाने श्रद्धेश.
आमच्या प्रेमाचा एकच अर्थ, शुभमरावांचं नाव घेते, बोला श्री स्वामी समर्थ.
निळ्या निळ्या आकाशी चमचमणारे तारे, निळ्या निळ्या आकाशी चमचमणारे तारे, नाव घेते प्रज्ञा लक्ष द्या सारे. नाव घ्या नाव घ्या अहो नाव काय घ्यायचं, नवरोबाला शेवटी आहोच म्हणायचं. साध्या वरण भातामध्ये साजूक तूप घालायचं, नवरोबाला शेवटी आहोच म्हणायचं. प्राजक्तताई, शीतलताई आणि माधुरीताई आता नंदबाईचा तोरा गाजवणार, ज्यांच्यामुळे सगळ्यांचे चेहरे आहेत हसरे, असे लाखात एक नंबर माझे सासरे. अहो नाव घ्या नाव घ्या करू नका घाई, आजपासून दिनेशराव माझे ऐकलं ना सासूबाई.
पर्यंत येण्यासाठी घेतले खूप कष्ट. सर्वांनी ऐका कीर्ती आणि सुमितच्या लग्नाची गोष्ट. हो नाही म्हणता म्हणता झालं आमचं लग्न पक्क. आजपासून मी गाजवणार दिवाणांच्या सुनेचा हक्क. शुभ मुहूर्तावर लागले आमचे लग्न, थाटामाटात आली आमची वरात. सुमितरावांचं नाव घेऊन सुखी संसाराची करते सुरुवात.
9 वर्षांच्या मैत्रीमध्ये खूप काही शिकलो. कितीही झाले वाद तरी आता मागे हटणे नाही. ऋषिकेश सोबत असताना मला कसलीच चिंता नाही. सर्वांनी दिले आशीर्वाद, सौभाग्यवती भव. तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं.
लव्ह मॅरेजला अरेंज मॅरेज करण्यासाठी घेतले खूप कष्ट. प्रणवरावांचं नाव घेते सर्वांसमोर स्पष्ट.
अरेंज मॅरेज प्लॅटफॉर्मवर झाली आमची भेट, परंतु पहिल्याच भेटीत लग्नासाठी नाही म्हणलं थेट. लग्न नाही करायचं ठरलं तरी मैत्री जपू आयुष्यभर असा मनी धरला ध्यास, परंतु ह्याच मैत्रीच्या प्रवासात वाटू लागलो एकमेकांना मैत्रीच्या पलीकडे खास. मग काय, भेटीगाठी वाढल्या वाढल्या, लंच अँड डिनर डेट्स. त्यातच सुमुखनी लग्नासाठी प्रपोज केलं थेट. दोघांनी मिळून निर्णय घेतलाय आयुष्यभराच्या साथीचा. 29 नोव्हेंबर मुहूर्त ठरला आमच्या लग्नाचा. हो हो, उखाणा घेते म्हणत म्हणत कहाणी झाली सांगून, आता घेते त्याचं नाव ऐका कान देऊन. सुमुख सारखा हिरा शोधून सापडणार नाही कुठे, सुमुखसारखा हिरा शोधून सापडणार नाही कुठे. आता माझीही नव्याने ओळख करून देते मी सौ श्रेया सुमुख मराठे.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सौभाग्याची खूण, ऋषिकेश रावांचं नाव घेते, आवट्यांची सून.
उखाणा दोन ओळीचा फक्त, पण वेळ आली साधून तर होईल म्हणते व्यक्त. शिक्षणासाठी घर सोडलं आणि धरली नाशिकची वाट. प्रेमात पडलो एकमेकांच्या, म्हणून बांधायची ठरवली लग्नाची गाठ.
हा, पुढं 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 हा.
आई वडिलांचा नकार होकारात बदलण्यासाठी घेतलेत खूप कष्ट. अशी आहे योगेश आणि तृप्तीच्या प्रेमाची गोष्ट.
छत्रपती शिवरायांच्या आशीर्वादाने आणि आई तुळजाभवानीच्या कृपेने, छत्रपती शिवरायांच्या आशीर्वादाने आणि आई तुळजाभवानीच्या कृपेने पूर्ण होऊ देत कुणालरावांच्या सर्व इच्छा. येत्या 19 फेब्रुवारीच्या सर्वांना भगवा भगव्या शुभेच्छा, भगव्या भगव्या शुभेच्छा.
8 वर्षांच्या प्रवासात अनेक संकटे आली. 8 वर्षांच्या प्रवासात अनेक संकटे आली. काशी विश्वनाथाच्या कृपेने स्वप्नपूर्ती झाली. नाही हो म्हणता म्हणता झाले आमचे लग्न. नाही हो म्हणता म्हणता झाले आमचे लग्न. गडाखांची मुलगी झाली बराटेंची सून. गडाखांची मुलगी झाली बराटेंची सून. शिवमरावांना आहो म्हणायला सुरुवात करते आजपासून.
संसार आहे दोघांचा, दोघांनी तो सावरायचा. जर वैष्णवीने पसारा केला तर रोहनने आवरायचा.
देवांचे देव महादेव, पार्वती त्यांची संगिनी. देवांचे देव महादेव, पार्वती त्यांची संगिनी. जयेश रावांचं नाव घेते मी त्यांची अर्धांगिनी.
राधेला आवडतं कृष्ण, कृष्णाला आवडते बासरी. अद्वैत रावांसाठी गृहप्रवेश करते मी माझ्या सासरी.
कोल्हापूरच्या महालक्ष्मीच्या गळ्यात शोभते सोन्याची ठुशी. कोल्हापूरच्या महालक्ष्मीच्या गळ्यात शोभते सोन्याची ठुशी. तुम्हा सर्वांच्या आशीर्वादाने आजपासून माझी नवी ओळख, मी सानिका सौमित्र जोशी.
2014 मध्ये BTC मध्ये झाली पहिली भेट. महिंद्रामध्ये असताना आले मन जुळून. नशीब घरच्यांनी परमिशन दिली, नाही तर अक्षराव नेणार होते पळून.
9 वर्षापूर्वी आले होते याच दारात. 9 वर्षापूर्वी आले होते याच दारात. दारात होती योगिता आई, दारात होती योगिता आई. आज तिच्या जागी उभं राहायला मात्र कोणीच नाही. आज तिच्या जागी उभं राहायला मात्र कोणीच नाही. यांच्यावर आणि माझ्यावर टाकायची ती खूप जीव. यांच्यावर आणि माझ्यावर टाकायची ती खूप जीव. प्रथमेशराव वचन देते, आजपासून तुम्हाला कधीच कमी भासू देणार नाही आईची उणीव. आज लग्न करून पुन्हा आले मी त्याच दारात. आज लग्न करून पुन्हा आले मी त्याच दारात. सून म्हणून सर्वांनी समजून घ्याल ना मला या घरात?
100%.